आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
तरसाळी ग्रामपंचायतीच्या वतीने दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा. जुनी शेमळी बागलाण तालुक्यातील तरसाळी ग्रामपंचायतचे उपसरपंच लखन पवार यांच्या संकल्पनेतून ग्रामपंचायतच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी नेहमी विविध उपक्रम राबविण्यात येत असतात. दरवर्षी इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेसाठी शुभेच्छा, गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा, विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण होण्यासाठी नेहमी असे उपक्रम राबविण्यात येत असतात. आज दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून इयत्ता दहावीच्या परीक्षेसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच परीक्षेला आत्मविश्वासाने सामोरे जाण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी उपसरपंच लखन पवार, ग्रामपंचायत सदस्य नामदेव बोरसे, काळू पिंपळसे, तंटामुक्त उपाध्यक्ष पुंडलिक रोंदळे, प्रभाकर रोंदळे, नानाजी पवार, जयसिंग चव्हाण, पौर्णिमा जाधव, तुळशीराम जाधव आदींसह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.